ए डोट उकवाय दे उकवाय.
मॅच चालू झालेले आहे. दूसरा क्वार्टर फाइनल है. एम टी रेड करके वापस काकशेवट का अगले रेड फायर. रवि भाऊ पांच नंबर का खिलाड़ी, चप्पल खिलाड़ी है. एम टी रेड करके वापस. चला काकशेवट का खिलाड़ी एम टी रेड.
दादू.
दोघं हाफ दोघं हाफ आयोजकांचं नियोजन सात सात मिनिटाचं राहील. अतिशय शांतपणे खेळत आहेत. असंच कौशल्याने खेळ दाखवा म्हणजे सगळ्यांना आनंद होईल. थर्ड रेड दो डायरेक्ट खाली हाथ वापस जाने का मौका नहीं होना. एक पॉइंट देने की बात नहीं करना है. क्या करते खिलाड़ी उभ्या महाराष्ट्रात जैतापूरमध्ये खेळणारा एक नंबर खिलाडी. वन पॉइंट गौतमनगर जाड. थर्ड रेड गौतमनगर की खाली हाथ वापस नहीं आ सकते, नहीं तो रेडर आउट दिया जाएगा.
दादू.
Umpire decision. One touch point Gautamnagar Jad खाते में.
हम्म आज
बोनस पॉइंट काकशेवट में की खाते में.
माटी उधर बड़ा दिखा काय रे.
Umpire decision.
चला पाच नंबर का रवि भाऊ खाली हाथ वापस. गौतम नगर का खिलाड़ी और काकशेवड का खिलाड़ी रेड करते हुए. ग्राउंड बहुत खचाखच भरेले आणि खूप शांत पद्धतीने प्रेक्षक पाहत आहेत. खूप त्यांचा धन्यवाद. चला, जे जास्त वेळ उभे राहतील, पाय दुखतील, आम्ही जबाबदार राहणार नाही, त्याची काळजी घ्या. वन टच पॉइंट गौतम नगर जाड के खाते में. क्या हुआ? रेडर आउट दिया गया और गौतम नगर जाड के खाते में वन पॉइंट. खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांचं नजराणा. आपले पोस्ट मास्तर जैतापूरचे विशाल भाऊ सरवंश यांचं पण आगमन झालेलं आहे. एम टी रेड करके वापस काकशेवड का रेडर. पहला आपका दो मिनट बाकी है.
थर्ड वे थर्ड वे ना किती?
कालू भाऊ, मला सगळे खेळाडू ओळखत नाही, पण कबड्डीच्या सामन्यामध्ये दोन तीन वेळा येणं झालं. तो अतिशय ओळखत असतील, पण एवढं नाही. टाइम आउट. एक मिनिट पंचेचाळीस सेकंद बाकी. चला स्टार्ट. काकशेवड की रेड, एम टी रेड करके वापस. ग्राउंड कसा कस भरेल है. संजू भाऊ, एक नंबर का खिलाड़ी, जर्सी नंबर एक, बहुत चपल खिलाड़ी. रेडर आउट, सुपर टेकल काकशेवड.
चला अंपायर लक्ष द्या.
हम्म हम्म.
मारला रे. Bonus bonus.
चला एक पॉइंट दिलेला आहे
खालची गँग बाजून जा तुम्ही तिथून, इकडे दाबावून जाणार तुम्ही.
तो काकशेवड संघाला. चला आजूबाजूचे गर्दी करू नका, ग्लासमध्ये गपचूप प्या. ज्यांना सोडा प्यायचा असेल त्यांनी इकडे या, फक्त पन्नास पन्नास रुपये द्या.
आपण सोडा ते तो किती आज
चोवीस सेकंद बाकी आहे, शेवटची रेड होऊ शकते पण अंदाज नाही.
दोन एक हजार रुपये ते सोडा
खाली आत वापस काकशेवटचा खिलाडी. लास्ट रेड कपार भवानी गाडीवाले मॅच बघायला या. चला क्वार्टर फायनल आहे.
टाइम सरी घ्यावा ना कुठं.
चला पहला हाफ की समाप्ति की तरफ जा रही टीम.
ते जागावाल्यांनी केलं ते आहे आणि त्या ज्यांनी कॅमेरा ठेवलं त्यांना पण सहकार्य करायला पाहिजे.
त्यांनी ना रात्री खिचडी बनवली, लोकांना भरपूर खाऊ घातलं त्यांनी. हा, धन्यवाद. चला स्प्राईट मला पण द्या.
चला रेडिंग चालू है ते गौतम नगर खाली रेड करके वापस और महाराष्ट्र का खिलाड़ी नौ नंबर का खाली रेड वापस. दोनों टीम बराबर पे चालू है. दूसरा हाफ चालू हो गया है. चला गौतम नगर जाड का रेडर राहुल
तुला सांग चिंक्याला सावान कॅश मारला तो सनम भला एक नाही उचलायला सावान कॅश मारला
एमटी रेड करके वापस
झिरो पाच एक नाही तर सावान
काकशेवट का खिलाड़ी
सावान कॅश मारला.
सनम रे
और पांच नंबर का खिलाड़ी रेड करते हुए.
त्यांना डाय मार द्यायला पाहिजे दोन गाड ए दे मग मग मोडा ना टप्पा.
आताची या ठिकाणी तुळजाई स्पोर्ट शॉपचे मालक प्रदीप दादा मोरे यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि ज्यांना कोणाला चांगल्या क्वालिटीचे क्रिकेट कबड्डी किट बनवायचे असतील त्यांनी एकदा तुळजाई स्पोर्ट्स शॉप मुल्हेर येथे जाऊन प्रदीप मोरे यांच्याशी एकदा अवश्य संपर्क साधा. आमच्या अंगात जी जर्सी घातलेला आहे, जो टी शर्ट आमच्या अंगात आहे, क्वालिटी बघा, कापड बघा आणि त्याच्यावर फिटिंग केलेली कमाल बघा. आणि एकदा मी सर्वांना सांगेल, तुम्ही पिंपळनेर, नवापूर, धुळे, दिंडोरी भरपूर ठिकाणी तुम्ही कपडे बनवलेले असतील.
ए आजू, ए आजू, ए आजू, सावा मा सावे
काही ठिकाणी सिलाईमध्ये नाराजगी असेल, काही ठिकाणी कॉलरमध्ये डिस्टर्ब असेल, काही ठिकाणी कापडमध्ये खराबी असेल. मी तुम्हाला सांगतो दादा, एकदा तुळजाई स्पोर्ट्स शॉप मुल्हेर प्रदीप मोरे यांच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर कपडे आणि फिटिंग करून त्यांच्याकडे तुम्हाला कपडे मिळतील.
चिंक्या चैन टाका चैन. सेम ते
आणि जे जे माझ्या कबड्डीचे या ठिकाणी मित्र परिवार आहेत, सर्वांना विनंती करेल की एकदा तुम्हाला जर कपडे बनवायचे असतील, डीबी मॅडम माझ्याशी संपर्क केला तर असं समजून चला तुम्ही प्रदीप मोरे तुळजाई स्पोर्ट्स शॉप यांच्याशी संपर्क केला.
जा जा पाच नंबर ना ना चैन टाका तगडी. दादू चैन टाका चैन चैन दोन.
या तुळजाई वाले दादा इधर आओ, हमारे पास खाने पीने के लिए किसी चीज की कोई कमी नहीं है. प्रदीप मोरे जी आ जाओ. यहाँ पे लगभग पूरी रात से अब तक हमने पंद्रह बीस थम्स अप पी लिए हैं. अब तो तुम्हारी ओर से हमें कोई आशा नहीं है, हमारे पेट में जगह नहीं है अभी. हाँ, और यहाँ पर एक कमाल का अंपायर का डिसीजन. त्याच्या डोक्याला हात लावा जरा.
दादू तंग साईड मध्ये ना
हा, या ठिकाणी घ्या मोरे दादा, तुमच्यासाठी स्पेशल मी पॉइंट किती आहेत भाऊ?
गौतम नगर जाड के खाते में. सुपर टैकल ऑन. जर पकड केल्यावर दोन पॉइंट भेटतील. खाली रेड करके वापस. वन पॉइंट काकशेवड के खाते में.
डोट बदल बदल बदलणार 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 नाही.
खूप शांत खेळत आहेत.
अरे चैन परफेक्ट दादा वेला इन सेम म्हणजे काय काय आहे.
चला, गौतम नगर का खिलाड़ी खाली हाथ वापस. लास्ट दूसरा आपका दोन मिनिटं बाकी आहेत. चला, रेडर खाली हात वापस. रमेश सूर्यवंशी लवकर थैली सोडून लगेच या, अजून दोन मॅच होत आहेत.
चला दो डायरेक्ट का
उठणार आहे.
वन पॉइंट काकशेवड के खाते में निकल गया. टाइम आउट. सेकंद बाकी है, तेवीस सेकंद बाकी है. दोन्ही टीमा सात सात पॉइंटवर खेळत आहेत आणि चला एक मिनिट तेवीस सेकंद बाकी है. तरी काकशेवड की रेड चालू है. अभी क्या करता हो देखना पड़ेगा.
ए रोड तेल वार रे. उपसा मुसना वजन वाला चालतील चालतील ना.
दोनों मैच बराबर पे चल रहे हैं.
इजू
लास्ट एक मिनट बाकी है.
कॅश मारेला. संभा संभा जा.
खाली हाथ वापस. दो डायरेक्ट काकशेवड खाली हाथ वापस आ नहीं सकता.
बरे घ्या पण तिथला फास्ट जणाचा.
पकड़ चांगली केलेले आहे गौतम नगरने.
बरे घ्या पण इथला फास्ट घ्या तर जाऊ घ्या डायरेक्ट.
धन्यवाद. लास्ट रेड हो सकती है. सव्वीस सेकंद बाकी है. चला सेकंद चला. नहीं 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 तेवीस.